रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
मग गुरुजी आले ना? गुरुजी आली, गुरुजी आली का? ते लोक आहे भरपूर.
काय पण आली नेमकी टायमाला का?
गावातल्या लोकांना कामाला घेत नाही, मुलांना कामाला घेत नाही. आमच्या काही छोट्या छोट्या अपेक्षा तेव्हा काय आमच्या ह्या एवढ्या पण नव्हत्या अपेक्षा. आता ह्या आठ अपेक्षा तरी आहेत मागण्या, पण तेव्हा त्याही नव्हत्या. ते तसेच बसलो, गावाचा काही काही फायदा झाला नाही त्याच्यात. पण भोसले साहेबांनी आम्हाला हिंग दिली की तुम्ही आम्हाला फक्त सांगा काय करायचं आणि
काहीतरी निर्णय लावा. मग काय आता गेले जमे आहेत.
यंदा आम्हाला उपयोग पण नाही, करू पण उपयोग नाही. नाही केली तर म्हणलं तुम्ही केली नाही.
पैसे गेले आले ना, आम्ही बोलले मजुरी करून खायचा. आमच्या कामाला कोण नाही, आमची सर्टिफिकेट
घेतोय कोण मोरक्या तोरक्यानं? आता घेतोय कोण हो मजुऱ्याला?
नाव काय?
मी मी भवन रामचंद्र अडसुले, बेनशे बौद्धवाडी सिद्धार्थनगर इथला बौद्धजन पंचायत समितीचा अध्यक्ष. त्याचप्रमाणे आजची जो आमची संघर्ष कस कमिटी आहे त्या कमिटीचासुद्धा मी अध्यक्ष आहे. आणि जवळजवळ नऊ ते दहा वर्ष दहा महिने आम्ही ह्या कंपनीशी लढा देत आहोत आणि संघर्ष चालू आहे. परंतु कंपनी आमच्या कुठल्याही गोष्टीचा विचार करत नाही. का? कारण का जोपर्यंत आम्ही मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही त्यांच्या त्यांच्या पाठीशी म्हणजे त्यांच्या संघर्षामध्ये आहोत आणि त्यांच्याशी संघर्ष करत आहोत. आज मागणी आमची अशी आहे की शेतकऱ्यांचा व शेताची नुकसानची भरपाई हे वारंवार मागत असतो, तरीसुद्धा कंपनी शेत शेतकऱ्यांचा नुकसान भरपाईचा विचार करत नाही. त्याशिवाय पशुपालन आहेत व गुरंढोरंवाले आहेत, त्यांचा दूध व्यवसाय हे सगळं हे सगळं <clears throat> वेळोवेळी नुकसान होऊन चाललेलं आहे. त्यासुद्धा त्याकडेसुद्धा कंपनी नुकसान भरपाई देत नाही. आणि इथे जो मच्छीमार लोक जे आहेत त्या मच्छीमारांचासुद्धा कंपनी विचार करतात. या संदर्भात आम्ही वारंवार कंपनीला बोल बोलभाषा केलेली आहे, पण त्याकडे दुर्लक्ष करते. परंतु असं ह्या केल्याशिवाय किंवा उपोषणाला बसल्याशिवाय हे मार्ग सुटणार नाही. यासाठी ही सगळी संघर्ष समिती त्यासाठी बसलेली आहे. आणि त्याशिवाय आम्ही कंपनीच्या व्यवस्थापन ह्याच्या ह्याच्याबरोबर चार चार पाच पाच वेळेला मिटिंगही केली आहेत, पण त्या एक वेळ मिटिंग करूनसुद्धा त्यांचा निष्पन्न काहीच नाही व आम्हाला मोबदला काही देत नाही, अशी कंपनीनी गोडबंदल चा चालू केलेलं आहे. पण हेसाठी आम्ही न्याय हक्कासाठी आज इथं एक एप्रिल या दिनी आज इथं सर्व गावकरी आमच्या यांच्या समोर या काही ग्रामस्थ इथं आज आम्ही उपोषणाला बसलो आहोत. अजून आमच्या मागणीमध्ये अजून ज्या ज्या आमच्या मागण्या आहेत त्या मागण्यांमध्ये कंपनीने कुठलाही विचार केलेला नाही. आज जवळजवळ कंपनीचा हा जो दूषित पाणी आहे, या दूषित पाणी जो कंपनीचा लाईन फुटलेली आहे आणि त्या वा लाईनच्या तिथून जो कंपनीचा पाणी जो बाहेर येतो दूषित पाणी, त्या पाण्यामुळं गु गुरंढोरं हे दूषित पाणी पिऊन शनी मच्छीमार हे सुद्धा मच्छी दूषित पाण्यामुळं सगळा बेदर्द झालेले आहे व गाई गुरंसुद्धा ही सुद्धा हे सुद्धा सगळे आजारी पडलेले आहेत. अशी प अशी परिस्थिती आता इथं निर्माण झालेली आहे. त्याशिवाय आमच्या जे बे जे आमचे सुशिक्षित बेकार आहेत, बा जे लोक बी एस सी डिप्लोमा दहावी पास बारावी पास असे लोक घेण्याची हा कंपनीने <coughs> आमच्याबरोबर मागणी केली होती आणि बोलणी केली होती, तरीसुद्धा कंपनीने त्याचा काहीही विचार केलेला नाही अजूनपर्यंत. म्हणून आज एक एप्रिल ह्या दिवशी पुन्हा आम्ही इथं उपोषणाला बसलो आहोत आणि हा आमचा संघर्ष चालू आहे.
माझं नाव अनंत काशीनाथ म्हात्रे, माजी सरपंच आणि माजी प्रकल्पग्रस्त अध्यक्ष. जर त्यावेळेस ज्यावेळेस I P C L company होती त्यावेळेस त्यांनी आम्हाला अतिशय सहकार्य केलं होतं. ज्या ज्या आम्ही मागण्या मांडायचो किंवा उपोषण वगैरे केले की ते आम्हाला सर्व सहकार्य प पुरवायचं. परंतु आत्ता ही रिलायन्स कंपनी आल्यापासून आमचे प्रकल्पग्रस्तांचे आणि प्रकल्पबाधित लोकांचे एवढे हाल चालवले त्यांनी काय विचारू करू नका. आता इथे प्लॅन करणार होते नवीन, काय कुठलाही प्लॅन टाकणार नव्हते ते. ही जागा मोकळी ठेवली ती झाडं लावण्यासाठी किंवा प्रदूषण पर्यावरण राखण्यासाठी, पण ह्या रिलायन्सनी ती संपूर्ण झाडांची पण कत्तल करून टाकली आणि भराव करून संपूर्ण भरावामुळे आता शेतीचं तर नुकसान होणारच आहे, पण त्याचबरोबर या केमिकलमुळे मच्छीमारांचं पण नुकसान होणार आहे. मच्छीसुद्धा ती दूषित दूषित पाण्यामुळे ती जाणार आहे. त्या तसेच ही ढोरं गुरं चरायला जातात, ती गुरंसुद्धा चरल्यानंतर ते गवत केमिकल तो तो गवतावर पडतो पहाटेच्या वेळेस आणि तीच तोच गवत गुरं खातात आणि त्यामुळे गुरांना पण आजार व्हायची, पशुपक्ष्या ढो यांना पण पशुधनाला पण आजार होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळं दूध दुभतं पण आज घटत चाललं आहे आणि त्यामुळं बेकारी पण वाढलेली आहे आणि लोकांना नोकऱ्या काय, तरुणांना नोकऱ्या काय लोक ही कंपनी द्यायला मागत नाही. आणि ज्या वेळोवेळी या कंपनीचे प पाठीमागे आम्ही धावतो पण ते थुंकी लावण्याचं काम करतात, दुसरं काही करत नाही, आश्वासन देतात आणि खेळवत ठेवतात. तेव्हा आता प्रत्येक प्रकल्पग्रस्त हा जागा झालेला आहे आणि जागा होऊन ह्या रिलायन्स कंपनीशी जेवढं सामना करता येतं तेवढं सामना करू. आम्ही यांची लाचारी करणार नाहीत. कुठली परिस्थिती आम्हाला लाचारी नको आहे, आम्हाला हक्क आमचा पाहिजे, आम्हाला नोकऱ्या पाहिजेत. शेतीचं नुकसान होतं दरवर्षी, मग तुम्हाला जर भरावट टाकायचं असेल तर दरवर्षी आम्हाला एक एक लाख रुपये शेतकऱ्याला एकरी द्या तरी आणि तुम्ही चालेल, पण तुम्ही जर का आम्हाला भराव करून आमचं नुकसान करा, आयुष्याशी आमचा खेळ खेळत असेल तर हे आम्ही कदापि सहन करणार नाहीत. त्याचप्रमाणे आज जो रस्ता आम्हाला शेतकऱ्यांना शेतीत जायचा पाहिजे होता तो पहिला रिला क I P C L company ठेवलेला होता, पण ह्या माजोरी रिलायन्स कंपनीनी तो रस्ता पण अठरा फूट तर सोडून द्या, वीस सोडून द्या, नऊ फूट पण तो रस्ता द्यायला मागत नाही. आणि त्यामुळं उद्या भयंकर काय झालं या गावात, काय हानी झाली, कुठं आग लागली, कुठं काय केली बुद्धवाडीत किंवा काय अग्निशामक जरी यायचं असेल तर तो द अग्निशामक म्हणजे त्या गाडीला येण्यासाठी पण रस्ता नाही राहिलेला. तेव्हा कुठल्याही परिस्थितीतून वीस फूट ते तीस फूट रस्ता आम्हाला पाहिजेच पाहिजे आणि दिला नाही तर रस्त्यावर ज्या ठिकाणी तुमचा भराव चालला आहे त्या ठिकाणी आम्ही पुन्हा, आता तर इथं शांततेने आंदोलन आहे आमचं, म्हणजे उपोषण आहे, पण पुढे उग्र आंदोलन पण आम्ही करण्याची आमची तयारीत आहोत. हे मात्र रिलायन्स कंपनीने विसरू नये. त्याचप्रमाणे हा जो का